मस्त आपले मोदक तयार आहेत. मस्त आपण याच्यावरती ना कोकोनट टाकूयात, वरनं गार्निश करूयात. झाली आहे माझी मेहंदी लावून. कशी उघडत नाहीये ना?
नाही.
माझी एक सॉक्स ठेवले होते मी. सॉक्स आहे. Hey, hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आज एक वेगळाच व्लॉग आहे. आज मी मेहंदी लावणार आहे. ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम लावते माझ्या हाताने. इतर वेळेस मला मम्मीने आणि ताईनीच लावली. खूप दिवसांनी लावते आणि मी मेहंदी कशी लागेल माहीत नाही.
पूनमची चालली मेहंदी लावायची. कोणता कलर होणार का आता याचा?
ब्राउनिश.
कोणती मेहंदी ही?
शेणाची लावली, ब्राऊन कलर शेणाच. झाली आहे माझी मेहंदी लावून. कशी उगळत नाहीये ना?
नाही.
ॲक्च्युली खूप पातळ झालं होतं ते मेहंदीचं, कारण मी काल भिजायला घातलेली. ॲक्च्युली सगळीकडे सांडली होती, क्लीन केले मी ते. बघूया आता 2 तासच ठेवणार आहे मी. सो चालतंय, बघू मी केस धुतल्यानंतर दाखवते तुम्हाला. आपण आहे ना आरवची रिॲक्शन बघूया, काय बोलतोय बघूया. चला, हे बघ. <laughs> काय पण घाण, काय कसं दिसते मी? नाही आवडलं तुला? <laughs> ऐकलं ना तुम्ही, नाही आवडलं त्याला, कसा बोलला तो. ॲक्च्युली लहान मुलांना असं काही केलं ना वेगळं की वेगळंच वाटतं जरा. सो त्याला नाही आवडलं हे. ओके ठीक आहे, चला मी मेहंदी धुतल्यानंतर 2 तासांनी तुम्हाला दाखवते. आणि एक गोष्ट पण सांगायची आहे, एक आहे ते सांगणार आहे. सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
2-2.5 तासानंतर मी केस धुतलेले आहेत आणि असे दिसत आहेत आता माझे केस. कलर आलाय ब्राऊन, ॲक्च्युली कॅमेरामध्ये एवढा दिसत नाही आहे. सो जवळजवळ मला वाटते 3 वर्षांनी मी मेहंदी लावली आहे, मध्ये लावलीच नव्हती. सो ठीक आहे, तर मेहंदीचं तर काम झालेलं आहे. सो आता मी ना एक रेसिपी बनवणार आहे. खूप दिवसांपासून माझं चाललं होतं की बनवायची आहे बनवायची आहे. तर काय आहे ती रेसिपी, एक स्वीट डिश आहे, ती मी तुम्हाला दाखवते. सो चला आपण बनवूयात पटकन, कारण अजून बरीच काम आहेत मला. तर आज मी बनवणार आहे इन्स्टंट मोदक. त्यासाठी फक्त 3 गोष्टी लागणार आहेत आपल्याला: डेसिकेटेड कोकोनट, तूप आणि हे मिल्कमेड. सो चलो, पहिल्यांदा आपण खोबरं भाजून घ्यायचंय तुपामध्ये. एक चमचा गच्च भरून मी तूप घालणार आहे. कलर नाही बदलला पाहिजे. इकडे दाखव. ॲक्च्युली मी फर्स्ट टाइमच ट्राय करणार आहे इन्स्टंट मोदक. मी कंडेन्स मिल्क टाकून घेते याच्यात त्याच्यात. तयार झाले, आता मी याच्यात भरून पटकन मोदक करून घेणार.
अब हम करेंगे ओपन.
वाव.
अरे थोडंसं पुढे सरकायला पाहिजे होतं. थोडं थोडंसं घालते त्याच्यात, थोडं घालायला पाहिजे सारं.
सारंग म्हणजे काय? सारंग म्हणजे काय?
सारण. अरे हे बघा, पुढून थोडासा चुकलाय. तर असे आमचे मोदक तयार झालेले आहेत. फर्स्ट टाइम केलेत बट छान लागले. आरवनी आणि रवींनी टेस्ट केलेत. सो फक्त 10 मिनिटातच झाली रेसिपी ही, खरंच आहे. सो तुम्ही पण ट्राय करून बघा, मला तर आवडली, सिम्पल आणि झटपटीत. सो चला, आणि मी 200 ग्रॅम खोबरं घेतलं होतं, डेसिकेटेड कोकोनट, त्याच्यात आमचे 15 झाले टोटल. थोडंसं आणि मी वरून गार्निश करायला थोडं खोबरं साईडला ठेवलेलं. एक 15-16 होतात. मग मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसे झाले. मस्त लागतंय, छान झाले. सो चला, हे मोदक आम्ही टेस्ट करतो, खाऊन घेतो आणि मग भेटते तुम्हाला. आमच्याकडे मस्त असा पेढ्याचा बॉक्स होता, त्यात मी हे मोदक भरून ठेवलेत आता. ओके, वाटतच नाही की घरी बनवलेत म्हणून. ॲक्च्युली आमच्या इथे पाऊस पडतोय आणि खूप वारं पण सुटलं होतं. सो म्हटलं एक झलक तुम्हाला दाखवावी. अरे हे कुठं ठेवू? अशी ठेवते. तुमचं झालंय ना सगळं घेऊन?
झालं तर जवळपास ऑलमोस्ट.
नाही, तुमचं ओके झालंय I think. फक्त औषधं ठेवायची आहेत तेवढं तुमच्या बॅगेत.
आणि
आणि आरोची चप्पल राहिली आणि सॉक्स.
आरोची पण बॅग झालेली आहे ऑलरेडी. आता तुझंच थोडंसं काही राहिलं असेल तर.
ती औषधं कुठे ठेवणार, कुठे ठेवूयात?
माझ्याच बॅगमध्ये ठेवा.
सगळं ते हलणारच आहे, किती नीट ठेवलं तरी बॉटल्स. हे ऑल सेट. अरे हे तिकडं आहे ना, ते द्या इकडं. माझी बॅग डन, तुमची डन. आता आरवचं उरलेलं ठेवायचं. त्याचे एक सॉक्स ठेवले होते मी बहुतेक. हो, हे सॉक्स घालेल तो इथं. तर अशा प्रकारे आमची पूर्ण packing झालेली आहे. सो packing कशासाठी चालली आहे ते सांगते मी तुम्हाला. माझी बॅग, ही रवींची बॅग, ही आरवची बॅग आणि ही एक्स्ट्रावाली बॅग. तर अशी packing आमची झालेली आहे सगळी. तर इतक्या सगळ्या बॅग्स पॅक करण्याचं कारण असं आहे की आम्ही निघालो आहे 5 to 6 डेजसाठी ट्रिपला. आणि ट्रिपला कुठे चाललो आहे हे तुम्हाला आत्ता मी सांगणार नाही आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेलच. तिकडचाच व्लॉग दिसेल तुम्हाला. जी फ्लाईट आहे उद्या संध्याकाळी, संध्याकाळी नाही ॲक्च्युली रात्रीच आहे. रात्री 11 वाजता आम्हाला निघावं लागेल इथून. रात्री 2 वाजता फ्लाईट आहे. सो packing सगळी झालेली आहे आणि बघूयात उद्या म्हणजे ट्यूजडेला फ्लाईट आहे आमची. सो बघूयात आता तिकडे नवीन नवीन व्लॉग्स करणार आहे शूट. नेक्स्ट व्लॉगही नक्की बघा. नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला आमचं ट्रिप लोकेशन समजेल.
सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक्स करा आणि बाय.
जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. सो चलो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. So thank you, bye, stay tuned.